आमच्या तालुक्यात जिल्ह्यात एक विषयच आहे की रिटर्न म्हणजे गायकवाड सर. कुठं पण फिजिकल करा तुम्ही, शेवटीला या, एकदा आमच्या इकडे या, वर्ग बघा कसा भरलेला आहे फुल, की सगळ्यांच्या मनात एकच आहे की गायकवाड सर म्हणजे रिटर्नचा बादशाच. म्हणून माझ्याबरोबर होणारी पोरं आपल्या इथं बसणारी रोज बेंचवर. मागच्या वर्षी आमच्या अकॅडमीची 70+ पोरं मुंबईला फक्त झालेली, जिल्ह्याला पण वेगळी झालेली, 100+ आमच्या अकॅडमीचा पोरं सिलेक्शन होती. म्हणून म्हणलं माझ्याबरोबर बसणारी रोज पोरं होऊन जातात, मग मी का करू शकत नाही. नमस्कार, माझं नाव गणेश संभाजी देशमुख. माझी निवड SRPF गट क्रमांक 5 दौंड येथे झाले. मी topper करिअर अकॅडमी वडूज मान्य गायकवाड सर यांचा विद्यार्थी आहे. मी भरतीचा प्रवास 2020 सालापासून चालू केलेला. मी सुरुवातीला क्लासला आलो, तिथून प्रवास चालू केला. पहिल्यांदा army ची भरती, नंतर स्टाफ सिलेक्शन, नंतर police भरतीसाठी सराव करत करत आज मी सक्सेस झालो आहे. तर याच्या मागं माझ्या सरांचा, अकॅडमीत आल्यापासून माझ्या घरच्यांचा सपोर्ट, सरांचा हात हे सर्व आहे. तर मी 2020ला सुरुवात केली अकॅडमीला येण्याच्या अगोदर माझा माइंडसेट असा होता की अकॅडमी न करता पण घरी होऊ शकतं. पण मला अकॅडमीला आल्यावर कळलं की अकॅडमीत काय आहे, वातावरण कसं तयार केलं जातं, आपल्याला इथली पोरांचं कॉम्पिटिशन काय आहे हे कळतं. अकॅडमीत आल्यावर आपल्याला एक फ्लो कळतो की मला कोणती गोष्ट करायची आहे, कोणती गोष्ट करायची नाही. ह्याच्यासाठी अकॅडमी का महत्त्वाची आहे. एकदा तुम्ही अकॅडमीला या, मग तुम्हाला कळेल की आपण 500 वाटा असतात, पण आपल्याला योग्य वाटणं सक्सेस कसं कोणत्या पद्धतीनं जावं हे कळतं. ह्याच्यासाठी तुम्ही एकदा या इथं, आपले सर पण तुम्हाला सांगतील समजून. तर मी सराव केला चालू 2020ला, त्यावेळी काय भरती नव्हती सुटलेली. त्यानंतर मी पहिल्यांदा army ची भरती आली. army भरतीसाठी सरांच्याकडे ग्राउंड आहे, चांगली तयारी केली, चांगलं टायमिंग झालं, पण नाही सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर मी खचलो नाही. सरांचं सतत मार्गदर्शन होतं की सर म्हणायचे आमच्यात, सर सलामत तो पगडी पचास. सरांच्या म्हणण्यानुसार आम्ही चालत आलो की आपण आहे, आपण तयार आहे, धडधाकट आहे, आपलं इकडचं फिजिकल चांगलं आहे, रिटर्न चालू करायची. आणि विषयच नाही दुसरा की रिटर्नचा म्हणजे एक आमच्या तालुक्यात जिल्ह्यात एक विषयच आहे की रिटर्न म्हणजे गायकवाड सर. कुठं पण फिजिकल करा तुम्ही, शेवटीला या, एकदा आमच्या इकडे या, वर्ग बघा कसा भरलेला आहे फुल, की सगळ्यांच्या मनात एकच आहे की गायकवाड सर म्हणजे रिटर्नचा बादशाच. म्हणून मी इथंच थांबलो की आपण आहे जिथं आहे तिथंच सराव करायचे आपल्याला. कंटिन्यू सराव करत गेलो. मागच्या स्टाफ सिलेक्शनला चांगला स्कोर आला, तरी पण मी 2 मार्कापाय राहिलो तिथं, नाही सिलेक्शन झालं. नंतर police भरतीला उतरलो, मुंबई पोलीसला ग्राउंड क्वालिफाय आलं, रिटर्नमध्ये मला कमी मार्क पडले. तरी म्हणलं माझ्याबरोबर होणारी पोरं आपल्या इथं बसणारी रोज बेंचवर. मागच्या वर्षी आमच्या अकॅडमीची 70+ पोरं मुंबईला फक्त झालेली, जिल्ह्याला पण वेगळी झालेली, 100+ आमच्या अकॅडमीचा पोरं सिलेक्शन होती. म्हणून म्हणलं माझ्याबरोबर बसणारी रोज पोरं होऊन जातात, मग मी का करू शकत नाही. मला पण वाटायचं पहिल्यांदा की ह्यांचे बॉन्ड टॅलेंट असतील पोरं, असं असतील, आपण पण इथं आहे का होय नाही. पण तिथनं पुढं संघर्ष चालू ठेवला. सरांचं योग्य वेळी योग्य मार्गदर्शन राहिलं आम्हाला आणि त्या फ्लोमध्ये मी वाहत गेलो आणि आज पुढं सक्सेस होऊन उभा आहे तुमच्या.
की मेहनत ही वेगळी नाही काय, फक्त एक वेळ द्या, मेहनत ही नंतर येते. वेळ योग्य मार्गदर्शनाखाली योग्य वेळ योग्य ठिकाणी लावला, काम झालं, बरं वाटलं. आज सगळे खुश आहेत, घरचे खुश आहेत, चांगलं. माझं फिजिकल होतं दौंडला 95 फिजिकल होतं आणि रिटर्न पेपर आमचा हार्ड होता 2-5चा, 85 लेखी होती, 180 टोटल झाली, 177चं मेरिट आहे. चांगला ग्रीपनं बसलो. आमच्या कास्टमधून माझं तिसरंच नाव आहे, सिलेक्शन झालं आणि आज तुमच्या पुढं उभा आहे मी. तर अकॅडमीत आल्यापासनं आमची एक अकॅडमी अशी आहे की तुम्ही बाहेर कुठं पण आहे आणि इकडे या, आमच्या इथं सत्कार करतो तुमचा, वाह वाह आहे, रील्ससाठी या फक्त, की एक व्हिडिओ काढायचे म्हणून, तसलं नाही की इथं आम्ही प्रॉपर झालो आहे. आमचे मित्र आहेत, सगळ्यांनी इथं तयारी केली, संघर्ष झाला आणि आज पुढं उभा आहे. तर माझं पण असंच झालं की सगळ्यांच्या संगतीनं मी करत गेलो, सरांचा योग्य वेळ योग्य ठिकाणी सल्ला घेतला. आणि आमच्या अकॅडमीत असं आहे की दररोज आलं आपल्या इथं की माहिती आहे तुम्हाला की लेक्चर झाला, लेक्चर झाल्यानंतर पर डे motivation असतं. त्या motivation मधनं असे काम फिट होतात की दुसऱ्या दिवशी मुलगा क्लासपर्यंत येतोपर्यंत त्याच्या मनात दुसरी कोणतीच गोष्ट येत नाही की मला हे करायचं आहे, योग्य ट्रॅकने मी चाललो आहे का. सर पर्सनल नाव घेऊन उठून आमच्या क्लासमध्ये 200च्या प्लस पोरं आहेत आपल्या इथं, तरी पण सर सांगतात की तू प्रत्येकाचं नाव सरांच्या पाठ आहे. तर मी मागं बसायचं तरी मला सर उठून प्रश्न विचारायचे, सगळ्यांना योग्य सल्ला द्यायचे आणि प्रत्येकावर वैयक्तिक लक्ष असतं सरांचं, त्याच्यामुळे आपल्याला खूप फायदा झाला. आणि सरांचं पर्सनल लक्ष असल्यावर काय विषयच नाही, सगळ्या पोरांवर एक नंबर सल्ला असतो. आता नवीन भरती करणाऱ्या मुलांना मी हेच सांगेन की महाराष्ट्रात आत्ता अकॅडमीचा खूप बाजार चालला आहे आणि तुम्हाला आता ही भरती झाली की पुढे एक नवीन भरती येते, तुम्हाला इंस्टावर यूट्यूबवर नवीन लय लय रजिस्टार भेटतील, अकॅडमी भेटतील की इथं या तुम्ही असं करा. पण मी एक झालेला विद्यार्थी आहे, शून्यातून झालो आहे, कष्ट केलेलं आहे की तुम्ही इथं येऊन बघा एकदा आमच्या अकॅडमीत काय परिस्थिती आहे, सर कसे शिकवतात. आमचे सर स्वतः संस्थापक आहेत अकॅडमीचे, स्वतः इथं 5-5 तास उभे राहून लेक्चर घेतात. सकाळी ग्राउंड असतं, संध्याकाळी ग्राउंड असतं, दिवसातून 2 वेळा लेक्चर असतात. तुम्ही या इथं एकदा बघा. बरेच अकॅडमी असे आहेत की लाखो फी आहे त्यांची आणि ह्याला वेगळे शिक्षक, त्या विषयाला वेगळे शिक्षक, प्रत्येक गणितला वेगळे, रिजनिंगला वेगळे, ग्राउंडला वेगळे. आमचे सर म्हणजे वन मॅन army त, एकटं चालू केलं ना एकदा 5 तास लेक्चरला पाणी पण पित नाहीत. असं मी स्वतः झालो आहे आणि शून्यातून झालो आहे. मला एवढंच सांगायचं इथं येऊन की तुम्ही या अकॅडमीला आणि बघा इथं की बाहेरचा पापड पसारा, रील्स, इन्स्टा ह्याच्यावर तुम्ही बघा सर, बघा आमचे बाहेरची परिस्थिती, माणसांच्या अकॅडमीच्या लाखो लाखो फी आहेत. आम्ही इथं केवळ क्षुल्लक फीवारी शिकलो आहे, आमची परिस्थिती पण नाही आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते की असं वाटतं की आम्हाला अकॅडमीला गेलं फी भरू का, घरी करतो मी त्याच्यापेक्षा. पण मी म्हणेन माझे पण मित्र असे आहेत की काम करत होते, इतर वेळे जेव्हा मोकळा वेळ असतो तेव्हा काम करून पैसे साठवलेत. इथं आलो या अकॅडमी खूप कमी फी आहे आपल्या इथं, या बघा, सरांसंग चर्चा करा आणि नंतरचा रिझल्ट बघा. की घरी करणं आहे ना, घरी करण्यात 500 वाट आहेत, 500 पुस्तकं आहेत, प्रत्येक पब्लिकेशनचं वेगळं पुस्तक आहे. पण इथं या, तुम्हाला एक फ्लो कळेल वेगळा की मला कोणत्या विषयाचा कोणता आणि किती अभ्यास करायचा आहे, मला गणितात काय करायचे आहे. आमचं एक सर असं आहेत परिपूर्ण 100%. मी वन मॅन army म्हणतो, मी आज मी सिलेक्शन आहे की असं की मला पैसे देऊन इथं उभं केलं नाही, की मला माहीत आहे मी सर्वसामान्य मुलगा आहे की इथं येऊन या तुम्ही बघा सर आमचं गणित कोणत्या प्रकारे शिकवतात. मी काही इथं जाहिरातबाजी नाही करत, माझं सिलेक्शन झालं आहे आणि मी 4 वर्ष प्रॅक्टिस करून नंतर सिलेक्शन झालं की या सर गणित कसं शिकवतात, बुद्धिमत्ता शिकवतात, मराठी व्याकरण सरांनी पुस्तक घेतलं तर तुम्ही माणसाला ते सांगेन मी, सरांचं अख्खं पुस्तक तोंडपाठ आहे, जीकेचं ठोकळं सरांचं दोन दोन सगळं पाठच आहेत, टोक्यातला एक साल साल सरांचं गाव चुकत नाही. सरांची कमीत कमी मी म्हणेन 1000 12,000 1000 2000 सालं पाठ असतील नुसते, की असं टांगावर एक काटाच येतो आमच्या की सर इतकं कसं करू शकतात. त्याच्यानुसार तुम्ही या एकदा बघा. आणि सर काय आल्या आल्या तुम्हाला सांगत नाहीत, बसा, तुम्हाला योग्य वाटलं तर करा. तुम्ही बाहेरच्या अकॅडमी पण बघितले असतील, पण आमची अकॅडमी त्यातली नाही. तुम्ही एकदा बसा, कळेल तुम्हाला की बेस्ट वे काय आहे. धन्यवाद, थांबतो इथं एवढंच. नवीन भरतीसाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.